आपण नरेंद्र मोदींचा उल्लेख केला. पंतप्रधानांनी नुकतंच मुंबईतल्या एका कार्यक्रमात असं वक्तव्य केलं होतं की ते मुंबईला देशाच्या आर्थिक केंद्राचा प्रमुख घटक बनवणार आहेत आणि इथूनच आर्थिक विकासाकडे नेणार आहेत. पण दुसऱ्या बाजूला आपण काय पाहतो तर ही तीच मुंबई आहे ज्या मुंबईमध्ये उद्योगपतींना दिवस रात्र टीकेचं धनी व्हावं लागतं आणि या उद्योगपतींची नावं घेऊन त्यांच्या विरोधात बोललं जातं आणि खास करून गुजराती मारवाडी समाज समुदायाला लक्ष्य केलं जातं.
असं आहे की हा एक विशेष राजनीतिक दलाचा एजेंडा आहे. इलेक्शन आले तर ते लगेच मराठी, नॉन मराठी, गुजराती, राजस्थानी सर्व जे काही करायचे ते करता, पण हे चालणार नाही आहे. लोकांना विकास हवा आहे, लोकांना रोजगार हवा आहे आणि जोपर्यंत वेल्थ क्रिएट होत नाही, जोपर्यंत इंडस्ट्रीज होत आत नाही, तोपर्यंत रोजगार पण येत नाही. आता एका चक्र आहे. हा चक्रमध्ये ज्याने महाराष्ट्राचा विकास करायचा नाही, ज्याने लोकांनी फक्त असेच ठेवायचे आहे, ते हे सर्व गोष्ट करता. पण माननीय नरेंद्रभाई मोदीचे नेतृत्वामध्ये, इथे महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये, एकनाथजीच्या नेतृत्वामध्ये आम्ही पुढे चालला आहे. आम्ही आमची या आता जे काही हलचल चालली आहे ते कोणी रोखू शकत नाही.